देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राजकीय पक्ष उमेदवारांनी प्रचार प्रारंभ केला आहे. पुढील 2 महिने देशभरात निवडणुकीचा ज्वर चढलेला दिसणार आहे. प्रचारासाठी लागणाऱ्या विविध साहित्याला या काळात मागणी वाढलेली असते. त्यात आता ई-कॉमर्स कंपन्यांनीही उडी घेतली आहे. राजकीय पक्षांच्या साहित्याची जबरदस्त विक्री ई-कॉमर्स मंचावरून सुरू आहे. राजकीय पक्षाचे नाव टाईप करा आणि हवे ते साहित्य घरबसल्या मागवा असे चित्र आहे. या वस्तूंची जोरदार विक्री ई-कॉमर्स वेबसाईट्सवरून विक्री होणाऱ्या वस्तूत भाजपचे निवडणूक चिन्ह कमळ, आपचे चिन्ह झाडू, काँग्रेसचे चिन्ह पंजा, राष्ट्रवादीचे चिन्ह घड्याळ इत्यादींचा समावेश आहे. सर्व पक्षांचे रुमाल, दुपट्टे, पेंडंट, टी शर्ट, चिन्हांकित पेन आणि टोप्या यांचीही जोरदार विक्री सुरू आहे. समाजवादी पार्टीचा लोगो असलेल्या कीचेन, तृणमूलचे चिन्ह असलेले नाईट लॅम्प, माकपच्या वाहनांवर लावता येणारे झेंडे इत्यादी साहित्यांची विक्री होत आहे. 2019च्या निवडणुकीत हा कल सुरू झाला. सर्वच साहित्य ऑनलाईन विकले जात असेल तर निवडणूक साहित्य का नको असा प्रश्न निर्माण झाला. विक्रेत्यांनी पुढाकार घेऊन या वस्तू आमच्या मंचवर टाकायला सुरुवात केली, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. काही राजकीय पक्षांनी आपल्याच वेबसाईट्सवरून आपल्या साहित्यांची विक्री सुरू केली आहे. उदाहरणार्थ नमो मर्चंडाईज वेबसाईटवर नरेंद्र मोदींशी संबंधित अनेक वस्तू विक्रीस उपलब्ध आहेत. आता ऑनलाईन विक्री होत असल्याने तिकडेही पुरवठा वाढला आहे. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींकडून वाढती मागणी आहे. निवडणूक रॅलीसाठी देखील मोठ्या प्रमाणावर ऑर्डर मिळतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.